दीपों की रोशनी छूने आसमान, सपनों में महके दी मुस्कान। हर।
मित्रांनो, आत्ता ही जी ॲड तुम्ही बघितली ही मी पूर्ण AIच्या मदतीने तयार केलेली ॲड आहे. तुम्हालाही तुमच्या प्रॉडक्टची अशी ॲड तयार करायची आहे का? चला मग आता आपण शिकूयात प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप he add कशी तयार करायची AIच्या मदतीने, आणि तुम्ही तुमच्या प्रॉडक्टची अशाच पद्धतीने ॲड तयार करू शकतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आपण प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप बघूयात की तुमच्या प्रॉडक्टची ॲड कशा पद्धतीने तयार करता येऊ शकते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपला जो प्रॉडक्ट आहे त्याची एक इमेज तयार करून घ्यायची आहे. प्रॉडक्ट आहे आणि कपल आहे, त्या कपलच्या हातात आपला प्रॉडक्ट आहे. आता आपण असं विचार करू की दिवाळीचा सीझन आहे आणि आपला परफ्यूम प्रॉडक्ट आहे आणि त्याची आपण एक ॲड तयार करतोय. ठीक आहे, आता मी इथे काय करतो बघा, ट्राय नॅनो बनानावर क्लिक करतो आणि या ठिकाणी एक प्रॉम्प्ट आहे जो मी या ठिकाणी पेस्ट करतो. प्रॉम्प्ट या ठिकाणी पेस्ट करायचा आणि याच्यानंतर तो जो प्रॉडक्ट आहे आपला, आता एक परफ्यूमची बॉटल आहे माझ्याकडे, तो प्रॉडक्ट मी या ठिकाणी अपलोड करतो. हे बघा, मी इथे अपलोड फाईल करतो. माझ्याकडे हा प्रॉडक्ट आहे आणि हा प्रॉडक्ट मी त्याला अपलोड केला. आता तो या प्रॉडक्टला मॅच होईल अशा पद्धतीने एक कपलचा इथे इमेज तयार करून देईल. त्या कपलच्या हातामध्ये हा प्रॉडक्ट असेल. आता मी रन करतो बघायला आणि तो एक सिनेमॅटिक सीन आपल्याला इथे जनरेट करून देईल आणि त्या सीनमध्ये एक कपल असेल आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या परफ्यूमची बॉटल असेल जी आपण त्याला अपलोड करून दिलेली आहे. म्हणजे आता आपला जो प्रॉडक्ट आहे तो दिवाळीसाठी आपण या ठिकाणी त्याला देतो आहोत. बघा, आता हे कपल आहे आणि त्या परफ्यूमच्या बॉटलचा जो कलर आहे त्याला मॅच होईल अशाच पद्धतीने त्यांचा युनिफॉर्म या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आता ही इमेज मी इथून डाउनलोड करून घेतो. ओके, आता दुसरा एक सीन आपण या ठिकाणी जनरेट करूया की हे जे कपल आहे हे सेम कपल दिवाळी सेलिब्रेट करते आहे असं आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. पहिल्यांदा या कपलचा जो आपण इमेज आता डाउनलोड केलेला आहे तो मी इथे पुन्हा एकदा अपलोड करतो आणि हे सेम कपल जे आहे ते या ठिकाणी दिवाळी सेलिब्रेट करत आहे असं आपण या ठिकाणी सीन तयार करू. ओके, इथे मी लिहितो generate an image of celebrating Diwali by this couple. ठीक आहे, म्हणजे आता हे जे कपल आहे ते दिवाळी सेलिब्रेट करते अशी एक इमेज आपण या ठिकाणी तयार करून घेऊयात. बघा, आता इथे सेम कपल आपण यूज करतोय, म्हणजे आता इथे कन्सिस्टन्सी जी आहे इमेजमधली ती आपल्याला हवी आहे. मग आता हे सेम कपल या ठिकाणी दिवाळी सेलिब्रेट करते अशा पद्धतीने एक आपण फोटो किंवा इमेज तयार करून घेऊयात.
आणि मग आता हे ज्या दोघं इमेजेस आपल्या तयार होतील त्याच्यावर आपल्याला मग मोशन किंवा काय म्हणू आपण ॲनिमेशन आपल्याला दाखवता येईल. बघा आता सेम कपल या ठिकाणी आलंय आणि ते दिवाळी सेलिब्रेट करताय. आता मी इथे या इमेजला आपण डाउनलोड करून घेतो. आता माझ्याकडे दोन इमेजेस आहेत, या दोघं इमेजेसवर आपल्याला एक जस्ट मोशन ॲड करायचे आहे आणि त्यासाठी आपण इथे Grok AIची मदत घेणार आहोत. आता मी या ठिकाणी Grok AI जे आहे ते सुरू करतो. हे बघा इथे Grokवर आपण जाऊयात आणि Grokमध्ये अनलिमिटेड आपल्याला व्हिडिओज तयार करता येतात. आता आपल्याकडे दोन इमेजेस आहेत, दोघांचे सीन आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी आता मी Grokवर आलेलो आहे आणि आपल्या ज्या इमेज आहेत त्या मी या ठिकाणी अपलोड करतोय. बघा आता इथे मी आपली इमेज अपलोड करतो. पहिली इमेज जी आहे ती त्या कपलच्या हातामध्ये आपला परफ्यूम असलेली इमेज मी इथे अपलोड करतो आणि त्याच्यावर आपण एक मोशन या ठिकाणी ॲड करूयात. ओके, इथे मी त्याला मेसेज देतो. इथे इमॅजिनमध्ये जायचं आहे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आणि इमॅजिनमध्ये आपल्याला त्याच्यावर एक इमेज, एक व्हिडिओ तयार होईल. बघा या ठिकाणी याला तो मोशन देऊन टाकेल ॲटोमॅटिक. या ठिकाणी Grokमध्ये तुम्हाला मोशन व्हिडिओ तयार होताना दिसते आणि फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला ही मोशन व्हिडिओ या ठिकाणी तयार करून मिळेल. आणि सेम मोशन व्हिडिओ जी आहे ती आपण मग आपल्या ॲड पर्पजसाठी यूज करतो आहोत. आता बघा इथे काही मिनिटाच्या आत तुमची व्हिडिओ जी आहे ती तयार होऊन जाईल आणि मी तयार झालेली व्हिडिओ जी आहे ती जस्ट आपण डाउनलोड करूयात. हे बघा आता एक जस्ट एक मोशन व्हिडिओ या ठिकाणी तयार झालेली आहे बघा. ओके, आता ही जी व्हिडिओ आहे ही आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. आता या व्हिडिओला इथून मी डाउनलोड करून घेतो. ओके, आता माझ्याकडे ही व्हिडिओ, एक व्हिडिओ या ठिकाणी तयार झालेली आहे आणि आता सेकंड व्हिडिओ आपल्याला बनवायची. मी पुन्हा इमेजिनमध्ये जातो आणि इथे ती जी सेकंड दिवाळी सेलिब्रेशनवाली आपली इमेज आहे ती मी या ठिकाणी अपलोड करतो. हे बघा, ही दिवाळी सेलिब्रेशनची इमेज मी इथे अपलोड केली आणि सेम त्याच्यावर देखील आपल्याला मोशन या ठिकाणी ॲड होताना दिसेल. बघा आता हे दिवाळी सेलिब्रेशनमध्ये मोशन तो या ठिकाणी ॲड करून देईल. Grokमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओज तयार करून घेता येतात. सेम कपल आपण यूज करतोय आणि जे दिवाळी सेलिब्रेट करताना आपल्याला दिसतंय. आता आपला प्रॉडक्ट आहे परफ्यूम आणि दिवाळीच्या वेळेला आपण त्याची एक ॲड तयार करतो आहोत, असं थोडक्यात आपला एक कन्सेप्ट आहे. आणि जो आपण या ठिकाणी आता इमेजवर आपण काय म्हणू मोशन व्हिडिओ आपण तयार करून ते आपण तयार करतो. बघा ही एक सुंदर अशी मोशन व्हिडिओ तयार झाली आहे आणि याला देखील मी इथून डाउनलोड करून घेतो. ओके, आता आपल्याकडे दोन व्हिडिओ ज्या आहेत त्या डाउनलोड झालेल्या आहेत. आणि आता
तर ChatGPTकडून आपण एक हिंदीमध्ये एक सॉन्ग तयार करून घेऊयात, म्हणजे लिहून घेऊयात. मी त्यासाठी काय केलं बघा, तो फोटो अपलोड केला ChatGPTमध्ये इथून आणि त्याला एक प्रॉम्प्ट दिला, write a Hindi song for creating ad of perfume product in Diwali festival. आणि त्याने मला हे गाणं जे आहे ते या ठिकाणी तयार करून दिलं आणि हे गाणं आता आपण साऊंडमध्ये म्हणजे ऑडिओमध्ये रेकॉर्ड करून घेऊयात.
तर ते जे सॉन्ग आपण ChatGPTकडून तयार करून घेतलं त्याचा एक आपल्याला सॉन्ग बनवण्यासाठी एक मी प्लॅटफॉर्म यूज करतोय, udio.com.
Udio.com हा Suno.com सारखाच या ठिकाणी आपल्याला मिळतोय आणि याच्यावर आपण सॉन्ग तयार करून घेऊ शकतो. आता ते जे गाणं मी ChatGPT लिहून घेतलं आहे ते इथे मी पेस्ट केलं आहे. आता तुम्ही इथे तुमच्या गुगल अकाउंट थ्रू किंवा कुठल्याही अकाउंट थ्रू तुम्ही लॉग इन करून घ्या आणि मग तुम्ही इथे येतात आणि आता हे सॉन्ग जे आहे ते मी क्रिएट करतो. या ठिकाणी बघा, आता एक सॉन्ग क्रिएट होईल आणि अगदी काही मिनिटात आपलं सॉन्ग या ठिकाणी रेडी होऊन जाईल. पहिलं सॉन्ग जनरेट झालं, मी प्ले करून बघतो.
दीपों की रोशनी छू आसमान, सपनों।
ओके, आणि हे दुसरं एक बघू आपण.
दीपों की रोशनी छूने आसमान, सपनों।
आणि मग आता हे जे सॉन्ग या ठिकाणी तयार झालेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करता येईल. आता तुम्ही या 3 डॉट्सला क्लिक करून इथे डाउनलोड ऑप्शन आहे, याचं MP3 song आपण इथून डाउनलोड करून घेऊयात. ओके, आता ही MP3 file तयार होईल. फाईलचा टाईप MP3 आहे आणि इथून आपण त्याला डाउनलोड करून घेऊ आणि हे जे सॉन्ग आहे ते आपल्याकडे आता डाउनलोड झालेलं आहे. ओके, आता आपल्याकडे दोन व्हिडिओ क्लिप्स आहेत आणि एक सॉन्ग आपण जनरेट करून घेतलं आहे आणि आता त्याला आपल्याला एका व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मी इथे मायक्रोसॉफ्टचा क्लिपचॅम्प यूज करतोय. बघा, क्लिपचॅम्प नावाचा एक फ्री तुम्हाला ऑनलाईन एडिटर मिळतोय, व्हिडिओ एडिटर, आणि याच्यात तुम्ही व्हिडिओ एडिट करू शकतात. मी आता क्लिपचॅम्प सुरू केला आणि इथे मी एक न्यू व्हिडिओ क्रिएट करतो. आता आपल्या ज्या व्हिडिओ क्लिप्स आहेत आणि सॉन्ग आहे ते या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर मी याला इथून हे तिघं फाईल जे आहेत हे इम्पोर्ट करून घेतो आणि ह्याच्यावर आपल्याला आपलं सॉन्ग जे आहे म्हणजे फायनल व्हिडिओ जे आहे ते आपण या ठिकाणी तयार करूयात. आता सगळ्यात पहिल्यांदा आपला जो प्रॉडक्ट आहे तो आपण या ठिकाणी ठेवूयात. ओके, आता ही पहिली क्लिप या ठिकाणी आपण अपलोड केली आहे. आता या क्लिपमध्ये जो ऑडिओ दिसतोय आपल्याला तो आपल्याला नको आहे, मग त्या ऑडिओला आपल्याला डिटॅच करून घ्यायचा आहे. पहिल्या क्लिपमधला जो ऑडिओ आहे तो आपल्याला डिटॅच करून घ्यायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं बघा, त्या ऑडिओला तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यामध्ये राईट क्लिक करून तिथे तुम्हाला ऑडिओ जो आहे तो डिटॅच करायचा आहे आणि ऑडिओ डिटॅच केल्यानंतर तो ऑडिओ त्याच्यातून काढून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, आता ही ऑडिओ जो त्याच्यातला डिटॅच केला आहे तो मी डिलीट करून टाकतो, म्हणजे विदाऊट ऑडिओ आपली ही क्लिप आता या ठिकाणी प्ले होईल. बघा, हे बघा, आता ही क्लिप विदाऊट ऑडिओ प्ले होते. ठीक आहे, आता सेकंड क्लिप जी आहे आपली दिवाळीची ती देखील आपण या ठिकाणी या ट्रॅकवर ठेवून घेऊयात. ओके, सेकंड क्लिप ठेवली. आता मी सेकंड क्लिपला देखील इथे प्ले करून बघतोय. बघा, त्याच्यात देखील ऑडिओ आहे.
ओके, तो सेम ऑडिओ आपल्याला या ठिकाणी काय करायचा, पुन्हा डिटॅच करायचा. त्या क्लिपवर राईट क्लिक करा, इथे ऑडिओमध्ये जाऊन डिटॅच करा, त्याचा ऑडिओ डिटॅच होईल आणि तो ऑडिओ इथून काय करायचा, डिलीट करून टाकायचा. हा ऑडिओ मी डिलीट करून टाकतो. आता दोघं क्लिपमधला ऑडिओ जो आहे तो मी डिटॅच करून घेतला आहे आणि आता आपण जे सॉन्ग जनरेट केलेलं आहे ते सॉन्ग या ठिकाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आता ते सॉन्गची जी फाईल आहे ही मी या ठिकाणी ऑडिओ ट्रॅकवर प्लेस करतो आणि आता आपलं जे व्हिडिओ आहे ती कशी दिसते बघूयात.
दीपों की रोशनी छूने आसमान, सपनों में महके दी मुस्कान, हर
ओके, आता ही जी ऑडिओ क्लिप आहे ती आपल्याला फक्त जिथपर्यंत आपली व्हिडिओ क्लिप आहे तिथपर्यंतच फक्त आपल्याला ठेवायची आहे आणि मग त्याला आपण इथून कट करून घेऊयात आणि हा पुढचा पोर्शन जो आहे एक्स्ट्राचा तो आपल्याला नको आहे. आणि आता ही जी काही व्हिडिओ क्लिप आपली तयार झाली म्हणजे ही आपली फायनल ॲड आता तयार झालेली आहे आणि ही आपल्या प्रॉडक्टची फायनल ॲड आपण इथून काय करायची, एक्सपोर्ट करून घ्यायची. या ठिकाणी इथे तुम्ही एक्सपोर्ट करा आणि मग ही जी ॲड आहे तिला तुम्ही एक नाव देऊन टाका. ही प्रॉडक्ट ॲड आपली या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल आणि मग इथून तुम्ही तिला सेव्ह करून घ्या तुमच्या पर्पजसाठी. ओके, तर तुम्ही बघितलं आता step by step complete ad आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो AIच्या मदतीने, अगदी इमेज जनरेशन पासून तर व्हिडिओ क्लिप्स पर्यंत, आणि एवढंच नाही तर अगदी साऊंड ट्रॅक देखील आपण कंप्लीट AIच्या मदतीने तयार करू शकतो. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.